नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे किरण सोनावणे. काल दोन जणांनी लोकसभेचं जे अधिवेशन चालू आहे संसदेचं, त्या संसदेच्या प्रेक्षागृहाच्या गॅलरीमधून उड्या मारल्या आणि उड्या मारून हातात त्यांच्या एक स्मोक बॉम्ब म्हणजे धूर धूर निर्माण करणारा जो बॉम्ब होता तो सभागृहामध्ये फेकला आणि यामुळे एकूणच सगळीकडे लोकसभेचं संसदेचं अधिवेशन आहे ते काही काळापुरतं थांबवलं गेलं. त्या दोन जण जे होते त्याच्यापैकी एक महिला होती चाळीस बेचाळीस वर्ष वयाची, तिचं नाव नीलम म्हणून आहे, ती हिसारची आहे. आणि दुसरा सागर शिंदे नावाचा तरुण जो आहे तो तरुण त्याने त्या संदर्भामध्ये उडी मारली आणि त्याला सुद्धा अटक केलं गेलेलं आहे. त्या ठिकाणी खासदारांनी त्याला मारहाण करून तिथल्या असणाऱ्या सुरक्षा रक्षकाकडे हे स्वाधीन केलं. या सगळ्या असणाऱ्या दोघांना, हल्लेखोरांना ज्यावेळेस पकडून सुरक्षा रक्षक घेऊन जात होते तेव्हा ते जोरजोरात घोषणा देत होते, भारत माता की जय, वंदे मातरम, तानाशाही नहीं चलेगी, मणिपूर का अत्याचार बंद करो, बेरोजगारी बंद करो, अशा पद्धतीचे घोषणा हे जे दोन जण आहेत ते देत होते. आणि यामुळे या एकूणच हल्ल्यानंतर या संदर्भातली चर्चा देशभर चालू आहे. चर्चेला सुरू बोलण्यापूर्वी, या संदर्भातलं मत मांडण्यापूर्वी हा नेमका व्हिडिओ काय आहे तो तुम्ही पहा आणि मग त्याच्यावरती मी बोलणार आहे.
सदन के सदन मिनट हो गए सदन के भीतर जिस वक्त हम लोग जाते हैं
स्थगित की जाती है।
ही क्लिप आहे त्याची, तुम्ही पाहू शकता की तो जो तरुण आहे
सदन के सदन मिनट हो गए सदन के भीतर जिस वक्त हम लोग जाते हैं
काही पत्रकार आहेत ते स्मोक बॉम्बची नळकांडी जी आहे, फुटलेला बॉम्ब जो आहे तो घेऊन बातमी करण्यासाठी कशा पद्धतीनं पळापळ करताय. एका संवेदनशील प्रश्नाला, एका संवेदनशील मुद्द्याला त्यांनी कशा पद्धतीनं वळण दिलं. ही ती तरुणी आहे, बेचाळीस वर्षाची हा तरुण आहे.
महिलाओं पे अत्याचार नहीं चलेगा। भारत माता की
ही जी तरुणी आहे ती भारत माता की जय म्हणून.
कर रही हैं आप? तानाशाही बंद करो, इस तरह के नारे लगाए जा रहे हैं यहाँ पे।
जय भीम, जय अत्याचार नहीं चलेगा, तानाशाही बंद करो, तानाशाही नहीं चलेगी। वंदे मातरम, वंदे मातरम।
ये वीडियो बना और आपको मैं दिखाता हूं कि उधर
जो जी हाँ, बिल्कुल देखिए, हम आपको दिखा रहे हैं, देखिए यही वो स्मोक बम है, यही वो स्मोक बम है जिसका इस्तेमाल किया गया था संसद के भीतर और संसद के बाहर।
एक प्रकारची वैतागली आहे पत्रकारांची वास्तविकता ही कुठेही कुठल्याही संवेदनशील असलेला शोभनीय
संसद के भीतर और संसद के बाहर ठीक उस वक्त इसी स्मोक बम का इस्तेमाल किया गया था। हम आपको दिखाने की कोशिश कर रहे हैं, देखिए यहाँ संसद संसद भवन परिसर के गेट के पास
भारतीय पत्रकारिता चॅनलचे पत्रकार हे पहिल्यांदा असं करतायत का? असं नाहीये. यापूर्वी वेगवेगळ्या पद्धतीची नाटकं स्टुडिओमध्ये सुद्धा या लोकांनी केलेली आहे. संसदेवरती एक हल्ला झालेला आहे, जिथे असताना सुरक्षा व्यवस्थेला एका दोन तरुणांनी आव्हान दिलेलं आहे. त्यांनी संसदेत उडी मारलेली आहे. ते सोडून बॉम्बची जी पुंगी आहे ती पुंगी घेऊन अशा पद्धतीनं ते एकमेकांशी झगडतायत. पाहू शकता, ही फक्त पुंगी दाखवण्यासाठी केली असेल या पद्धतीनं ते करतायत.
मैं समझ सकता हूँ मेरे तमाम जो मीडिया के साथी बंधु हैं उनकी भी कोशिश है।
हे दाखवण्याचं कारण असं की संसदेवरती जो हल्ला झाला हा अत्यंत म्हणजे संवेदनशील मामला आहे की देशातलं सगळ्यात सुरक्षित ठिकाण आणि जिथे देशाच्या संपूर्ण देशाचे जे प्रतिनिधी आहेत पाचशे एकोणतीस ते सगळे तिथे असतात. देशाच्या भवितव्याची चर्चा तिथे होत असते आणि त्या ठिकाणी दोन तरुणांनी प्रवेश मिळवला. प्रवेश मिळवून प्रेक्षागृहामध्ये गेले. प्रेक्षागृहामध्ये घेऊन सोबत त्यांच्याकडे स्मोक बॉम्ब होते, त्यांच्यासोबत काडीपेटी होती आणि ते घेऊन त्यांनी उडी मारलेली आहे. ही एकूणच संसद आणि त्याच्या आजूबाजूच्या असणाऱ्या सुरक्षेवरती वरती मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण करतं. या संदर्भात जी माहिती प्रकाशित झालेली आहे त्या माहितीचा जर आपण आढावा घेतला तर त्याचं कळतं आहे की एकूणच हे जे दोन तरुण, एक नीलम म्हणून महिलेचं नाव आहे बेचाळीस त्रेचाळीस वर्षाची आणि सागर शिंदे म्हणून नावाचा जो तरुण आहे तो बावीस तेवीस वर्षाचा आहे. शिक्षित आहेत दोन, दोघं उच्च शिक्षित आहे असं आपण म्हणू शकतो. आणि यांनी या संदर्भामध्ये हे काम करत असताना प्रताप सिन्हा म्हणून नावाचे जे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत त्या खासदारांच्या एकंदरीत शिफारशीवरनं त्यांना हा संसदेतल्या प्रेक्षागृहातला पास मिळाला होता.
वास्तविकता लोकशाहीमध्ये संसदेचं काम कसं चालतं हे लोकांना पाहता यावं म्हणून काही सन्माननीय अभ्यासकांना, नागरिकांना, तरुणांना अशा प्रकारचे पास दिले जातात आणि ते तिथे येऊन संसदेमध्ये आपण जे लोकप्रतिनिधी पाठवले ते नेमकं कशा पद्धतीनं काम करतात या संदर्भातलं ते पाहू शकतात. पण या ठिकाणी प्रश्न असा उपस्थित होतो की संसदेच्या आवारात सुद्धा जायचं असेल तर प्रचंड मोठा कडेकोट बंदोबस्त असतो. तुमची सगळ्या ठिकाणी चौकशी होते, तुमचं आयडेंटिटी जी आहे ती तपासली जाते, आधार कार्ड असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात, त्याचबरोबर तुमची झडती घेतली जाते. तर ही झडती घेत असताना ज्या तुम्ही पाहत असाल की प्रत्येक ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथे चौकोनी अशा प्रकारची चौकट असते. तुम्ही कुठलीही संशयास्पद वस्तू जर घेऊन गेलात तर त्या ठिकाणी ते सिग्नल दिलं जातं, तपासणी होते, ती काढून घेतलं जातं. इतकंच काय, आमदारांच्या सुद्धा अशा प्रकारच्या काही गोष्टी आहेत त्या घेऊन दिल्या जाऊ शकत नाही. अग्निशस्त्र म्हणजे त्यांच्याकडे कोणाचं लायसन्सचं रिव्हॉल्वर असेल ते सुद्धा एका ठिकाणी जमा केलं जातं. मग एवढ्या सगळ्या सुरक्षितेला तोडून हे दोन तरुण गेले कसे काय, हा मुद्दा आहे. बरं, हे झालेलं आहे, हा पहिला हमला आहे का? तर हा पहिला हमला भारतीय संसदेवरती नाहीये. याच्यापूर्वी बरोबर बावीस वर्षापूर्वी म्हणजे अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं त्यावेळेस दहशतवादी हल्ला जो आहे तो या संसदेवरती झाला होता आणि त्याच्यामध्ये अनेक जे सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा करणारे जवान होते ते त्या संदर्भामध्ये वीरमरण पत्करले होते, त्यांच्या त्यांना तिथे निधन पावले होते. आणि त्यांची खरं म्हणजे या वर्षी नाही का त्यांची पुण्यतिथी होती, ती वर्षगाठ होती आणि वर्षगाठीच्या निमित्तानं पुन्हा एकदा हा जो हल्ला झालाय संसदेवर झालाय, याचा अर्थ असा की दहशतवादी हल्ल्यातून आपण यातनं काय धडा घेतलाय का, हा सुद्धा प्रश्न यातनं निर्माण होतो. वास्तविकता भारतीय जनता पक्ष असेल, इतर पक्ष असेल, त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे या संदर्भात राजकारण अजून त्याच्या संदर्भातलं काय आलं नाहीये किंवा भारतीय जनता पक्षानं त्याला पाठवलं किंवा काय केलं किंवा प्रताप सिन्हा जे म्हैसूरचे खासदार आहे भारतीय जनता पक्षाचे यांच्याकडून त्यांना पास कसा काय देण्यात आला, म्हणजे प्रताप सिन्हा आणि ह्या दोन असणाऱ्या लोकांचा काय संबंध आहे, हे कशा पद्धतीनं ते त्यांना ओळखतात, या संदर्भातली चौकशी सुरक्षा व्यवस्था करणार आहे का, हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातो. हो, हा जो प्रकार आहे एकूणच ती जी तरुण आहेत, तुम्ही जर ती क्लिप पाहिली तर त्या क्लिपमधून तुम्हाला कळत असेल की ते सगळे दोघीच्या दोघी तरुण जे आहेत ते दोघीच्या दोघी तरुण भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा देताना तुम्हाला दिसतात आणि त्यातनं ते त्या पद्धतीनं पुढे जाताना आणि मणिपूरमधील जे हल्ले आहेत ते करू नका अशा पद्धतीनं बोलताना सुद्धा तुम्हाला त्या घोषणा देताना मी अगोदरच तुम्हाला दाखवलेलं आहे. या सगळ्या गोष्टींची चर्चा करायचं कारण असं आहे की एकूणच देशामध्ये अशा प्रकारच्या घटना का घडतायत? नागरिकांना आपला विरोध संसदेच्या प्रेक्षागृहामध्ये लपून सुरक्षा व्यवस्थेचं कडं मोडून आतमध्ये जाऊन अशा प्रकारचा निषेध करायची वेळ का आली आहे, याची कारणं काय आहे, हे विचार म्हणजे हा याच्यावरती खऱ्या अर्थानं विचार झाला पाहिजे. या निमित्तानं आपण जर एकूण पाहिलं तर देशामध्ये तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणचे प्रश्न अतिशय ज्वलंत आहे. Maharashtra मध्ये ओबीसी मराठा वाद आधीच पेटलेला आहे. तुम्हाला दिसतंय की दररोज त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं सभा आणि वेगवेगळ्या प्रकारची वक्तव्य Maharashtra मध्ये येते. देशाच्या पातळीवर जर तुम्ही पाहाल तर मणिपूर असेल, हिमाचल प्रदेश असेल, पंजाब असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुद्धा राज्य जी आहे ती अस्थिर आहे, तिथेही वेगवेगळ्या प्रकारचे वाद असल्याचे आपल्याला दिसत आहेत. तर यातनं एक प्रश्न निर्माण होतो की लोकांना आपले प्रश्न मांडण्यासाठी लोकांनी लोकशाही मार्गांचा वापर केला गेला पाहिजे असं संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाला भारतीय राज्यघटना प्रदान करत असताना तेव्हा जे भाषण केलं त्यावेळेस ते असं म्हणाले की आत्ता आपण लोकशाही पद्धतीमध्ये पदार्पण करतो आणि लोकशाही पद्धतीमध्ये पदार्पण करत असताना आपल्यावरती काही अधिकार आहेत आपल्याला, तशी आपल्यावरती काही जबाबदाऱ्या किंवा नागरिक म्हणून आपली काही कर्तव्य. त्यांनी सांगितले की आतापर्यंत ब्रिटिशांचं सरकार होतं, आपण वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं करत होतो, धरणं करत होतो, वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या म्हणजे लोकशाही मूल्यांना धरून असणारी सुद्धा आंदोलन आपण करत होतो आणि ते त्या काळामध्ये समजा ग्राह्य होतं. पण आता लोकशाही पद्धतीमध्ये आपण पदार्पण केल्याच्या नंतर सरकार हे आपलं आहे, लोकप्रतिनिधी हे आपले आणि त्यांच्याकडे जर समजा आपली आपलं म्हणणं मांडायचं असेल तर त्याच्यासाठी ही लोकशाही मार्गांचा जास्तीत जास्त म्हणजे वापर केला गेला जा गेला पाहिजे. त्याच्यामध्ये धरणे, मोर्चे, वेगवेगळ्या पद्धतीनं रस्ता रोको करणं, रेल रोको करणं किंवा अशा प्रकारे एक्स्ट्रीम आंदोलन की विधानसभेमध्ये उड्या मारणं किंवा लोकसभेमध्ये उड्या मारणं, अशा प्रकारचे आंदोलनात आंदोलनं केले जाऊ नये, या अशा पद्धतीचा कुठल्याही प्रकार प्रकारांचा अवलंब केला जाऊ नये, अशा प्रकारच्या सूचना संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणात दिले होते. पण ह्या पंच्याहत्तर वर्षात काय झालंय, लोकांचे विकास झाला नाही असं आपण म्हणता येणार नाही की लोकांचा विकास झालेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं देश प्रगतीपथावर जात असताना ज्या देशामध्ये टाचणी बनत नव्हती त्या ठिकाणी आता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण झालेलं आहे, शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे, शेतीमध्ये सुद्धा उत्पादन वाढलेलं आहे आणि सगळ्या ठिकाणी विकास होत असताना मात्र आपली जी लोकसंख्या आहे एकशे चाळीस कोटी, तेवढ्या लोकसंख्येला पुरेसं पडेल अशा पद्धतीचं प्रशासकीय व्यवस्थापन मात्र आपण करताना दिसत नाही. तुम्ही जर समजा कधी मुंबईतल्या आझाद मैदानाकडे गेलात किंवा ज्यावेळेस विधान परिषदेचं अधिवेशन असतं तिथे गेलात किंवा आता नागपूरला अधिवेशन चालू आहे तिथे जर तुम्ही गेलात तर तिथे लोक पहा की आपलं आंदोलन करतात, धरणं घेऊन येतात. किंबहुना मुंबईच्या आझाद मैदानावर एक महिना, दोन महिने, सहा महिने, वर्ष, दोन वर्ष आपल्या प्रश्नांसाठी हे नागरिक धरणं देत असतात. प्रत्येक वेळी तिथे संसदेत जाऊन कुठल्या तरी मंत्र्याला, कुठल्या तरी प्रतिनिधीला, पीएला भेटून त्या संदर्भात विचारत असतात, पण त्यांचे प्रश्न सुटले जात नाही. त्यामुळे त्यांचं आंदोलन जे आहे ते सातत्यानं चालू असतं. मग ह्या आंदोलनाची सुरुवातीला ज्या पद्धतीनं दखल घेतली जायची की सुरुवातीला अशा पद्धतीचं काही आंदोलन असेल तर संवेदनशीलतेपणाने पटकन मंत्री असतील ते मंत्री जाऊन त्या आंदोलनकर्त्याला भेटत होते, त्याच्या संदर्भातलं त्याचं म्हणणं काय ते ऐकून घेत होते आणि त्याची मागणी जर समजा रास्त असेल तर त्याला त्या पद्धतीनं न्याय देता कसा येईल किंवा त्याला किती दिवसात न्याय मिळेल, त्याच्यासाठी काय काय प्रक्रिया आहे हे त्याला समजून सांगितलं जात होतं. पण आत्ता काय होतंय की मैदानावरती कुठला तरी कक्षाधिकारी असेल, अगदी खूप जरा असला तर पी असेल आणि खूप मोठं आंदोलन असेल तर मंत्र्यांना वाटलं तर मंत्री वगैरे हे किंवा राज्यमंत्री येऊन त्याला सामोरे जात असतात. बरे, सामोरे गेल्याच्या नंतर त्यातनं काही तोडगा निघतो का? तर आपल्याला असं दिसतं की शंभर पैकी जवळपास नाही म्हटलं तर पंच्याण्णव ते सत्त्याण्णव प्रश्नांवरती तोडगा निघत नाही. यामुळे लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रकारे निराशावाद, एक प्रकारे चीड, संतापाचं वातावरण लोकांमध्ये आहे. त्यातल्या त्यात शिक्षणाचे प्रश्न असतील, आज तुम्हाला पहा की सरकारनं शाळांचं समायोजन करायला घेतले, त्याच्यावरती शिक्षक जे आहेत ते रस्त्यावरती आहे. बार्टीच्या विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे, ते महिना महिना झाले पुण्यामध्ये आंदोलन करतायत, संभाजीनगरमध्ये हे आंदोलन करतायत. अशा वेगवेगळ्या ठिकाणी शेतकऱ्यांचं पहा, शेतकऱ्यांच्या अवकाळी पावसाच्या संदर्भामध्ये त्यांच्या शेतीचं जे नुकसान झालेलं आहे त्या शेतीच्या नुकसानासाठी ते आंदोलन करतायत, त्यांच्या संदर्भातल्या कुठल्याही प्रकारचं तोडगा त्यातला निघत नाहीये. त्यामुळे प्रत्येक वेळी लोकांना सरकारने लोकांचे प्रश्न लक्षात घेऊन त्याच्यावरती वेळेवरती काहीतरी तोडगा काढला पाहिजे. पण तो तोडगा न काढता सरकार जे आहे की म्हणजे कागदी घोडे नाचवण्याचं किंवा प्रशासकीय यंत्रणेमध्ये त्यांच्या मागण्या अडकवून त्या मागण्या कशा पूर्ण होणार नाहीत किंवा लोक कसे ताटकळत राहतील अशा पद्धतीचं काम ते करत असताना मोठ्या प्रमाणात दिसते. तसाच आरक्षणाचा प्रश्न इथे दिसताय की आरक्षणाच्या प्रश्नावरती मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, सरकार मात्र या संदर्भामध्ये आम्ही आरक्षण देऊ, कोणाच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, अशा प्रकारचं आरक्षण देऊ अशा पद्धतीचं बोलून हे कोंबडे मात्र झुंजवत ठेवले जात आहेत. पण आरक्षण आम्ही कुठल्या पद्धतीने देऊ, कुठली यंत्रणा आहे, काय करणार आहोत, त्याची मोडस ऑपरेंडी, कुठला मार्ग आम्ही अवलंबणार आहोत, या संदर्भात मात्र सरकार असेल काही बोलायला तयार नाहीये. कामगारांच्या कायद्यांच्या बद्दल सरकार बोलायला तयार नाही. ज्या क्षेत्रांमध्ये महापूर आले त्या महापुरांच्या संदर्भात बोलायला तयार नाहीये. मिझोराममध्ये निवडणुका झाल्या तरी मिझोरामच्या प्रश्नावरती पंतप्रधान असतील किंवा त्या संदर्भातलं प्रशासन असेल कुठल्याही पद्धतीनं बोलायला तयार नाहीये. एकूणच प्रसार माध्यम सुद्धा त्या बाबतीत गप्प राहू नये, त्या संदर्भातल्या बातम्या प्रसार माध्यम देत नाही, कारण की त्याच्यामुळे लोकांना माहिती कळेल, लोकांना त्या संदर्भामध्ये हे नेमकी परिस्थिती काय ती कळेल आणि लोक त्यावरती आवाज उठवतील. यामुळे त्या क्षेत्रातल्या बातम्या सुद्धा टीव्ही मीडिया जो आहे तो देताना दिसत नाहीये. या दोन तरुणांनी ज्या घोषणा दिल्या त्याच्याकडे आपण जर लक्ष पाहिलं तर ते म्हणाले की बेरोजगारी हटाव, तानाशाही नहीं चलेगी, वंदे मातरम, मणिपूर को न्याय देना चाहिए किंवा महिलांना न्याय मिळाला पाहिजे, अशा पद्धतीच्या घोषणा त्या तरुणांनी दिल्या. एकूण त्यांच्या घोषणावरनं त्यांच्या ह्याच्यातनं असणारं ते कुठेही प्रायमापासी प्रथम दर्शनी तपास यंत्रणा त्यांचा तपास करेल, त्यामागे नेमका काय हेतू आहे, कोण आहेत, ते कुठल्या संघटनेशी संबंधित आहेत, त्यांचा बॅकग्राऊंड काय आहे, हे सरकार जे आहे सरकारची तपास यंत्रणा आता काही दिवसात म्हणजे शोधून काढेल. पण एकूणच त्यांनी तो त्यांचा जो आक्रोश आहे तो आक्रोश मात्र आपल्याला खोटा आहे असं वाटतं का, तर असं आपण नाही म्हणू शकत. देशामध्ये आता जवळपास बेरोजगारांची जी संख्या आहे ती दहा कोटींच्या पुढे गेलेली आहे आणि याचं प्रतिबिंब आपल्याला कशात दिसतंय, ते याचं प्रतिबिंब जर आपण पाहिलं तर देशातला हॅपीनेस इंडेक्स जो आहे तो कमी होत चाललेला आहे. म्हणजे इतर देशांच्या तुलनेने आपला नंबर साधारणतः एकशे बेचाळीस त्रेचाळीसवा लागतो अशा पद्धतीचे अहवाल जे आहेत ते आंतरराष्ट्रीय असणाऱ्या युनेस्को सारख्या संस्थेने हे जगाचे जे पॅरामीटर्स आहेत, जगा जगाची जी पॅरा परिमाण आहेत ती वापरून त्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या घटना ज्या आहेत एकंदरीत सर्वसामान्य भारतीय नागरिकाला चिंता करणारे आहेत, त्याला आतून म्हणजे अस्वस्थ करणाऱ्या अशा प्रकारच्या घटना आहेत की दोन तरुण त्या ठिकाणी भारतीय सुरक्षा व्यवस्थेचं कडं मोडून संसदेमध्ये उडी घेत आहेत आणि ही धुराचा बॉम्ब करतायत. तर त्यांनी ही प्रेरणा साधारणतः कुठून घेतली याचा जर आपण शोध गेला तर आपल्याला असं दिसतं की आजपासून एकोणावीस म्हणजे चौऱ्याण्णव वर्षापूर्वी म्हणजे शहीदे आझम ज्यांना म्हटलं जातं की सरदार भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त या दोन स्वातंत्र्य सेनानी हुतात्म्यांनी या पद्धतीनं ब्रिटिश parliament मध्ये हे बॉम्ब फोडला होता आणि तो बॉम्ब सुद्धा फोड फोडल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी पत्रकं वाटली होती. तर त्यांनी त्या ठिकाणी बोलताना आपली भूमिका मांडताना भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त असं म्हणाले होते की ये जो गूंगी बहरी सरकार है तो उसके कान में आवाज जाने के लिए धमाका करना पड़ता है. तर हा धमाका होता, त्यात कोणाचा बळी घ्यावा किंवा त्यातनं काहीतरी मोठं नुकसान व्हावं असं मात्र या दोन स्वातंत्र्य सैनिकांचं नव्हतं. त्याच्याही ह्या स्वातंत्र्य सैनिकांनी या संदर्भातली असणारी प्रेरणा कुठून घेतली असतील याचा ज्यावेळेस आपण शोध घेतला तर आपल्याला असं दिसतं की सहा फेब्रुवारी एकोणावीसशे चौतीस रोजी जे आहे ते फ्रान्सच्या parliament मध्ये अशा प्रकारचा प्रेक्षागृहातून नागरिकांनी उड्या मारून त्या संदर्भामध्ये निषेध नोंदवला होता. त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांवरती जे अन्याय होत होते, अत्याचार होत होते, अराजकता जी फ्रान्समध्ये माजली गेली होती त्याच्या संदर्भातलं होते. Maharashtra तल्या विधानसभेमध्ये सुद्धा एकोणावीसशे चौऱ्याहत्तरला जे आहे ते त्या पद्धतीनं उड्या मारल्या गेल्या होत्या. आता तर लोक मंत्रालयाच्या सहाव्या माळ्यावरनं उड्या घेऊन आत्महत्या करतात, म्हणून तर सरकारने त्या ठिकाणी जाळ्याच लावून टाकल्या आहेत. किंबहुना त्याला घेऊन जाताना तिथे पिंजऱ्यासारखं बंद अशी लिफ्ट लावलेली की आजूबाजूचं काही दिसता कामा नये, अशा पद्धतीची वास्तविकता सरकारनं सुरक्षिततेचे उपाय करावे, ते केलेच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. पण हे करत असताना सरकारनं आपण लोकांसाठी काम करतो आहोत का? आपल्या लोकांमध्ये जो असंतोष आहे, जी एक प्रकारे सरकारबद्दलचा विरोध प्रकाशित होतो आहे, वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं होत आहेत, मग ती शेतकऱ्यांची असतील, कामगारांची असतील, विद्यार्थ्यांची असतील किंवा महिलांची असतील, या आंदोलनाची आपण वेळीच दखल घेतो आहोत का, की ते मोडीत काढतोय? आपण पाहिलं असेल की दिल्लीतलं पैलवान महिला पैलवानांचं आंदोलन आहे ते अशाच पद्धतीनं मोडीत काढण्यात आलं. शेतकऱ्यांचं जवळपास वर्षभर आंदोलन चाललं होतं पंजाबमध्ये, ते तुम्ही शाहीनबागचं आंदोलन आहे, असे आंदोलन चालले असतील. तर याचा अर्थ असा की ज्या लोकशाहीमध्ये लोक मोठ्या प्रमाणात रस्त्यावर येतात, मोठ्या प्रमाणात सरकारच्या विरोधात आंदोलन करतात, त्या ठिकाणी जनतेमध्ये असंतोष आहे, देश अराजकतेकडे चाललेला आहे, अशी त्याची लक्षणं असतात. त्यामुळे सरकारनं या संदर्भात मोठ्या प्रमाणात संवेदनशीलपणे विचार केला गेला पाहिजे. आणि ज्या संसदेच्या नवीन सदनाबद्दल असं बोललं जात होतं की सुरक्षिततेच्या बाबतीत अत्यंत ते कडेकोट आहे, वहा परिंदा भी पैर नहीं मार सकता, अशा प्रकारचं वक्तव्य ज्या संसदेच्या बद्दल केलं गेलं होतं, तिथे एक सामान्य दोन तरुण जातात आणि तिथल्या असणाऱ्या सुरक्षा व्यवस्थेच्या धज्जिया उडून टाकतात, त्याला ठेवत ना, त्याची त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करतात. वास्तविकता लोक आणि लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये जो दुरावा निर्माण झालेला आहे त्याची ही कारणं आहेत का? राजकीय पक्षांच्या झुंडी झालेल्या आहेत का? की एकंदरीतच त्या ठिकाणी ही त्यांच्या त्यांचा पक्ष, त्यांचे असणारे पक्षांचे लोकप्रतिनिधी एक संस्थानिक आणि संस्थानिकांचे असणारे चमचे, इस्पिके, किलावरे, बदामे हे त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांच्या जोरावरती सर्वसामान्य लोकांवरती दबाव टाकून पैशांचा वापर करून किंवा या पद्धतीने कुठल्याही धर्माचे, जातीचे मुद्दे म्हणून लोकांना भेद करून निवडून येऊन फक्त निवडणुकीपुरती लोकशाही अशा पद्धतीचं चित्र देशात आहे का? असे वेगवेगळे प्रश्न या म्हणजे प्रसंगाच्या निमित्तानं समोर येत आहेत. हे तुमच्याशी बोलण्याचं कारण असं की एकूणच दोन तरुण जर भारतीय संसदेच्या सुरक्षा व्यवस्थेला आव्हान देऊ शकतात तर आपण आपल्या देशाच्या सुरक्षिततेबद्दल किती संवेदनशील आहोत, किती सावध आहोत हे आपल्याला यातून चित्र दिसतंय. त्या मुलांनी, ते मुल मुलं कुठल्या याच्यातली आहे, वास्तविकता एक जो सागर शिंदे जो आहे तो Maharashtra तल्या मराठवाड्यातला आहे आणि नीलम म्हणून जी आहे ती हिसारची मुलगी आहे. हे दोघं उच्च शिक्षित सांगितले जातात. त्यांनी दिलेल्या घोषणा ज्या पद्धतीने दिल्या आहेत त्यांचा दहशतवादाशी संबंध असेल असं प्रथम दर्शनी वाटत नाहीये. पण ह्या सगळ्या गोष्टीचं ज्या पद्धतीनं घडल्या आहेत हे एका भारतीय लोकशाहीला शोभनीय नाहीये. देश, देशाच्या बद्दल देशाचे लोकप्रतिनिधी, तिथलं प्रशासन हे पुरेसं संवेदनशील नाहीये. ते कुठली कामं करतायत, कुठल्या गोष्टीमध्ये हे ते अव्वल आहेत या संदर्भातला सुद्धा प्रश्न त्यांच्या उभा राहू शकतो, त्यांना विचारता येऊ शकतो. तुम्ही हे जे सगळं माझं म्हणणं आहे ऐकलेलं आहे, तर तुम्हाला नेमकं या संदर्भात काय वाटतं, तुम्ही या हल्ल्याच्या संदर्भात कसा विचार करतात, तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत राहा MaxMaharashtra, आवाज Maharashtra चा. धन्यवाद.